टप्प्याटप्प्याने पुलं बांधले पाहिजे. एका खटी पूल बांधले का मग माणसाचं काय होतं मला विचारा. मी एकाच श्वासामध्ये फ्लायओव्हर उरकला तर लोकांनी मला उरकून टाकलं. टप्प्याटप्प्याने एक एक कॉलम टाकत जायचं. मी 1.5 वर्षामध्ये 15 वर्ष जुना फ्लायओव्हर उरकून टाकला. मी 1.5 वर्षामध्ये 15 वर्ष प्रलंबित नगर करमाळा रस्ता उरकून टाकला. मी 1.5 वर्षामध्ये 10 वर्षापासून प्रलंबित नगर बायपास उरकून टाकला. आणि या उरकण्याच्या नादाला लागून लोकांनी मला उरकवलं. आता जे नवीन प्रतिनिधी आले त्यांनी पहा, सीना नदीचा एक पूल, त्याला फक्त 4 कॉलम आहेत, दर 6 महिन्याला एक कॉलम उभा राहतो. तर संत गतीने काम झालं पाहिजे. लोकांना ज्या गोष्टीची सवय नाही, आपण जर ती काम केलं तर मग अपचन होतं. माझी चूक झाली की जे लोक झुणका आणि भाकरवर खुश होते त्यांना मी गुलाबजाम द्यायचा प्रयत्न केला, आमरस द्यायचा प्रयत्न केला आणि ते आंबे अपचनीय झाले, त्याचा त्रास झाला, त्याबद्दल मी माफी मागतो. त्यामुळे आता पहा, कार्यक्रम जरी असेल, कुठं तुम्हाला काही दिसतंय, वडापाव चहा काही सोय नाही. मला असं वाटायचं आपण काहीतरी चांगलं देऊ, पण कधीतरी चांगल्या गोष्टीचा परिणाम पण वाईट होऊ शकतो, याचं मी जिवंत उदाहरण आहे. पण तरी सुद्धा Parner तालुक्यासाठी पाण्याचा जो शब्द कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी या तालुक्याला दिला, तो शब्द त्यांचे चिरंजीव माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या 5 वर्षामध्ये पूर्ण करतील. हा शब्द या तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला दिला. आज ही मिळालेली सत्ता आणि आज हे मिळालेलं पद, यामध्ये कुठल्याही तालुक्या किंवा कुठल्याही शेतकऱ्याबद्दल आपल्या मनामध्ये द्वेष भावना नाही. जे घडला तो अपवाद आहे, पराभव लोकांचा होतो. शेवटी लोकतांत्रिक प्रक्रिया, जनतेने दिलेला निर्णय आपण मान्य करत पुढे जात परत एकदा जोमाने कामाला लागू.